बोला नमस्कार.
नमस्कार.
Good morning.
Good morning. कोण वाटते?
नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज सकाळची सुरुवात खूप फ्रेशली झाली आहे सानूची. सानू उठून छानपैकी गप्पा मारत आहे. सानू आंघोळ करून फ्रेशली खेळत आहे, तोपर्यंत तिच्यासाठी मी सुकडी बनवली. आता बऱ्याच जणांचा ना प्रश्न पडला, सुकडी म्हणजे नक्की काय? तर गहू, चणा डाळ, सोयापीठ, तांदूळ, मका, साखर या सगळ्याचे प्रीमिक्स असतं, त्याला म्हणतात सुकडी. तर ही सुकडी सानू आवडीने खाते. तर असंच गप्पा मारत हसत खेळत तिने तिचा नाश्ता संपवला आणि कलर आणि नोटबुक घेऊन ती तिचं खेळत बसली. सानूला कलर, नोटबुक, पेन, पेन्सिल यासोबत खेळायला खूप आवडतं. खेळायला म्हणण्यापेक्षा तिला त्या गोष्टीची आवड आहे. त्यानंतर तिने तिच्या पप्पांना बाय केलं आणि परत येऊन तिला मी सांगितलं सर्व क्रेयॉन्स भरून ठेव, ती भरून ठेवत होती.
आणि ती त्यातच रमते.
मी किचनमध्ये स्वयंपाक करण्यात बिझी होते, तोपर्यंत या मॅडम इकडे पावडरचा डब्बा रिकामा करण्यात बिझी होत्या. मी आले की हसून माझा राग घालवला. आज दुपारच्या जेवणात सानूने ज्वारीची भाकरी आणि फ्लावर बटाट्याची मिक्स भाजी खाल्ली. नॉर्मली आम्ही जे स्वतःसाठी बनवतो ते सानूला चारतो आणि ती ते खाते. तिच्यासाठी काही दुसरं बनवण्याची गरज पडत नाही. जे काही असतं, मग चपाती असो, भात असो किंवा भाकरी, ती जे काही असेल ते आवडीने खाते.
भाजी.
आता दुपारचं जेवण झाल्यानंतर सानूला झोपी लावण्यासाठी मी बेडरूममध्ये घेऊन आले. ते इकडेसुद्धा मॅडमची मस्ती सुरू आहे. झोपेतून उठल्यावर सानू छानपैकी फ्रेश होऊन दूध पिऊन आता चालली आहे बाहेर खेळायला. सानूला संध्याकाळी बाहेर खेळायला खूप आवडतं, पण आम्हाला रोज बाहेर जाणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे नॉर्मली संडे असेल किंवा मग कधी पॉसिबल असेल तर मी तिला घेऊन जाते बाहेर खेळायला. इकडे सानूच्या फ्रेंडने सानूला फ्रेंडशिप रिबन बांधून विश केला. सानू सर्वांचीच खूप लाडकी आहे, अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सानू खूप आवडते.
बघते बटन.
बाळाला नोज आहे का? बाळाचे इयर्स कुठे आहेत? बाळाचे, बाळाला आहेत का?
हे पण इथं. हे पण इथं.
बाळाचे आईज कुठे आहेत?
Very good.
ये.
छोटं बाळ आहे ना ते. शेवटी एंड ऑफ the day Sanu तिच्या किट्टू दिदीकडे गेली होती खेळण्यासाठी. तो खूप सारे दंगामस्ती केल्यानंतर शेवटी बाय करतानाची ही क्लिप. तुम्हाला आमचे व्हिडिओ म्हणजे डेली ब्लॉग आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye.